नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज माझ्यासोबत समाधान आहे, पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल. तर चला आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलूया. तर आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज कोणत्या विषयावरती बोलणार आहे आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो मी जाणून बुजून दाखवणार आहे. तर मित्रांनो, जंगलामध्ये आग ही दोन प्रकारे ला लागली जाते. एक म्हणजे जाणून बुजून आणि दुसरी म्हणजे नकळत. आता नकळत कशी, तर काही लोक शिकारीला जातात आणि शिकारीला गेल्यानंतर काही जे प्राणी असतात त्यांच्यासाठी उधळण घातली जाते आणि त्या उधवणीमधून अचानक आग लागून जाते. म्हणजे जसं घोरपड जर असेल तर त्या घोरपडीला काढण्यासाठी काही लोक आगीचा वापर करतात आणि अशाच प्रकारे आग लागली जाते. आणि दुसरा प्रकार म्हणजे की जाणून बुजून लोक आग लावतात, त्याच्यामधून त्यांना कोणताही फायदा नसतो, काहीच नाही. मुद्दामून एखादा सिगरेट पितं, काडी फेकून देतं किंवा ते सिगरेट खाली टाकतं आणि ते गवताला आग लागून त्याचं वणव्यामध्ये रूपांतर होतं. परंतु मित्रांनो, हे चुकूनही करू नका, कारण जंगलामध्ये विविध जीवजंतू असतात, त्यामध्ये प्राणी, पक्षी, छोटे छोटे प्राणी असतात आणि या प्राण्यांना बचाव करण्यासाठी कोणताही पर्याय उरलेला नसतो, कारण आग एवढी भयानक असते की ती त्यांना पळण्याचा चान्स देत नाही. आता मोठे प्राणी असतात ते थोडेफार पळून जातात, परंतु त्यांची जी पिल्लं असतात छोटी छोटी, तर ती पिल्लं या आगीमध्ये भाजली जातात आणि मरण पावली जातात. आणि पर्यावरणाचं संतुलन हे सर्व प्राणी, पक्षी प्रा यांच्यावरती अवलंबून असतं. तर कृपया कुणी अशा प्रकारच्या आगी लावू नये आणि लागलीच तर विझवण्याचा प्रयत्न करावा. तो अशीच आग जंगलामध्ये लागली जाते तर त्यावेळेस खूप मोठी निसर्गाची हानी होते. म्हणून सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी जंगलाचं रक्षण करा, जंगलाची काळजी घ्या आणि प्राणी, पक्षी काही जे असतील ते तर त्यांचं संरक्षण करत चला, कारण ते आहेत म्हणूनच आपण आहोत. जर ही अन्न साखळी तुटली तर भविष्यामध्ये आपलंसुद्धा काही खरं नाही. त्यामुळे सर्वांना एकच सांगू इच्छितो की निसर्ग वाचला तरच आपण वाचणार आहे, अन्यथा आपण वाचू शकत नाही. आपल्याला जी दिसत आहे ती आग आता आम्ही विझवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आता मी फोन ठेवतो आणि आग विझवण्याचा प्रयत्न करतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.